शेतकऱ्यांसाठी सुवर्ण संधी. सुजल ॲग्रो, नाना मास्टर नगर, कर्जत येथे power tiller, power weeder, brush cutter, फवारणी पंप यांसारखी शेती उपयुक्त अवजारे उत्तम क्वालिटी आणि वाजवी किमतीत उपलब्ध. VST शक्ती आणि किसान क्राफ्ट कंपनीचे अधिकृत विक्रेते. शासकीय अनुदानास पात्र. आजच सुजल ॲग्रो, नाना मास्तर नगर येथे भेट द्या आणि आपल्याला आवश्यक असलेली शेती उपयुक्त अवजारे खरेदी करा. संपर्क 9665989111, 8625060787.
मोठ्या मोठ्या गोरगरिबांना मदत केली, परंतु आपल्या काँग्रेस त्या ह्याच्यामध्ये मतदान या सुनील तटकरेला पाडून घेतलं. पण सुनील तटकरेंनी काय केलं? तो मिमिक्री करायला आला आमच्यावरती. मी त्या दिवशी मिमिक्री भरत शेठ मी माझ्या घरी होतो, मी पाहिली. बोलो बाबा तुझे दिवस भरत आले जाता, तुझ्या ती मिमिक्री करायला लागल्या भरत शेठची, त्या दिवसात तुझी उलटी गिनती सुरू झालेली आहे. कारण भरत शेठ हे सोज्वल नेतृत्व आहे. भरत शेठनी जे उभं केलंय ते स्वाभिमानाने उभं केलंय, अभिमानाने उभं केलंय आणि त्या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांनाच आहे. भरत शेठ एक शिवसैनिक म्हणून उदयास आलेलं नेतृत्व आहे, गोरगरिबांचं नेतृत्व आहे, गोरगरिबांचा सेठ आहे, सर्वसामान्यांचा सेठ आहे. ना अशा नेतृत्वावर आपण बोलता. रायगडच्या जनतेच्या प्रत्येक घरात, प्रत्येक हृदयामध्ये भरत शेठचं नाव कोरलं गेलेलं आहे. तुमचं नाव कशाने कोरलं गेलंय? तर बरबाटलेला भ्रष्टाचारी म्हणून सुनील तटकरेचं नाव कोरलं गेलं. हे जाहीरपणे मी या ठिकाणी सांगतोय. सुनील तटकरेंनी आमच्या समोर बसावं, त्यांनी केलेले भ्रष्टाचार मी समोर उभे करतो, मग त्यांनी सांगावं. आजही सरकार जरी आमचं असेल तर सिंचन घोटाळ्याची फाईल आजही बंद झालेली नाही. कायदा आम्हालाही समजतो, आम्हालाही बरंच काही करता येतं. तुम्ही आम्हाला पाडण्याचा प्रयत्न केला, जाहीरपणे त्या ठिकाणी येऊन तुम्ही उमेदवार उभा केला, पण काय फरक पडला? कर्जतच्या जनतेने सुद्धा बाळासाहेबांच्या विचारांच्या शिवसैनिकांनी पुन्हा एकदा कर्जत मतदारसंघावर सुद्धा शिवसेनेचाच भगवा त्या ठिकाणी फडकवला. या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना या ठिकाणी आहे. आणि म्हणून आज राज्यामध्ये सरकार शिवसेना प्रणित भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचं सरकार राज्यामध्ये उभं आहे. आणि या सरकारच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपल्याला आश्वासित करतो की एक ना एक दिवस का होईना रायगडचं पालकमंत्री भरत शेठ गोगावलेच होणार, तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही. हे मात्र आपल्याला या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने जाहीर आपल्याला या ठिकाणी सांगतो. आणि दिलेला शब्द हा पाळणारा नेतृत्व भरत शेठच्या रूपाने रायगडमध्ये उभा होता, म्हणून सुनील तटकरे रायगडचा खासदार म्हणून निवडून आला.
परंतु आज ज्या पद्धतीने तुम्हाला असं वाटतंय की महायुतीमध्ये तुम्हाला सहभाग करून घेतलं तर तुम्हाला आभाळ ठेंगणं वाटायला लागलं, सत्ताच तुमच्या ताब्यात आहे असं तुम्हाला त्या ठिकाणी वाटायला लागलं. परंतु हा सत्तेचा माज मात्र आणून देऊ नका. आतापर्यंतचा इतिहास आपण साऱ्यांनी पाहिलेला आहे. काय बोललाय कवी कलश? आपण छावा चित्रपट ऐकला ना, सगळ्यांनी पाहिला ना? काय बोललाय कवी कलश? हाथी घोड़े तोप तलवारे, फौज तो तेरी सारी है, जंजीर में जकड़ा राजा मेरा, आप भी सब पे भारी है. परंतु आज अजून एक गोष्ट सांगायला अभिमान वाटतो, जसा रायगड ताट मानेने उभा आहे तसा माझा भरत शेठ सुद्धा कोणासमोर झुकलेला नाही. हा सुद्धा ताट मानेने आजही उभा आहे, कधी सुतारवाडीला गेलेला नाही. तर पालकमंत्री द्या म्हणून सुतारवाडीला गेलेला नाही आमचा भरत शेठ, आणि कधी जाणार नाही, कारण आम्ही शिवसैनिक आहोत. आमच्या नसा नसा बाळासाहेबांच्या विचारांचं रक्त घुमत आहे. त्यामुळे आम्ही या असल्या गोष्टींना मी नेहमी सांगत असतो की अशा फालतूगिरींना आणि अशा भेकडगिरीला आम्ही भीक घालत नसतो. काय सत्तेचा माज दाखवायचा आहे तो दाखवा. रुमाल खांद्यावर घेता काय? तुम्हाला ह्याच रुमालाने पुढच्या येणाऱ्या लोकसभेला जर नाही डोक्यावर रुमाल घालायला लावला ना तर मी पण नाव सांगणार नाही महेंद्र थोरवे म्हणून. तुमचा रुमाल काढतो आम्ही बरोबर.